कोरेगाव तालुक्यातील साठेवाडी येथील मागासवर्गीय कुटुंबातील सौ मुक्ताबाई मोरे यांना घरकुल मंजूर होऊन सुद्धा जागेची मोजणी करण्यासाठी अनेक वेळा भूमी अभिलेख कार्यालयात वारंवार हेलपाटे मारून मोजणीसाठी पैसे भरून सुद्धा मोजणी होत नसल्या कारणाने भूमी अभिलेख कार्यालयात लता खरात, अनिल राजापुरे व जाधव यांनी वेळोवेळी भूमिका बदलून तुम्ही कोणाकडे पण जा, आम्ही कोणाचे आदेश मानत नाही, तुमचा फ्लॅट आम्ही दुसऱ्याला विकला आहे, तुम्ही जास्त बोलला तर तुम्हाला जेलमध्ये टाकेन असे उत्तर मिळाले. यानंतर वारंवार पाठपुरवठा करून सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयामध्ये दखल घेत नसल्याने मुक्ताई मोरे तसेच उत्तम मोरे यांनी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेतो असे म्हटल्यावर तेथील अधिकाऱ्यांनी पोलिसांना बोलवून खोट्या स्वरूपाचा फौजदारी गुन्हा दाखल केला. यामुळे त्यांना तीन दिवस जेल भोगावी लागली. त्यानंतर गावातील संतोष जाधव यांनी उत्तम मोरे यास गावात गाठून ती जागा मी विकत घेतली आहे, तुझ्या वहिनीला कशी मिळते ती बघतो असे म्हणत जातीवाचक शिव्या दिल्या. याची दखल घेत रयतराज संघटनेचे अध्यक्ष संदीप भाऊ शिंदे आज जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन संबंधित कुटुंबियांना लवकरात लवकर त्यांची जागा देऊन दाखल केलेले खोटे गुन्हे मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
महत्त्वाचा एक विषय की गावातला कोण जो तुम्हाला
मी मुक्ताबाई दादा मोरे, माझी गाव साठेवाडी. माझ्या गावात मला रमाई आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले असता मला घरकुल बांधण्यासाठी जागा नसल्यामुळे मला ते घर बांधता येत नव्हते. परंतु प्रांताने आदेश दिला की तुम्हाला घर बांधण्यासाठी जागा भेटलेली, शासनाने आम्हाला जागा मंजूर केली घरकुल बांधण्यासाठी, परंतु ते भूमी अभिलेखने आम्हाला मोजणी करून मोजणी करण्यास नकार दिला. आम्ही वारंवार नऊ महिने झाले मी त्या भूमी अभिलेखमध्ये जाते, तिथून नऊ महिने झाले मी हेलपाट घालती, पण तिथं मला कुणीही दखल घेतली नाही माझ्या अर्जाची. मला वारंवार तिथून हकलण्यात यायचं, टोलवाटोलवीची उत्तरं देऊन. मग हे असं झालं नाही पाहिजे. आणि आमच्या गावातील जी काही लोक आहेत ठराविक, ते म्हणतात की तुम्ही मातंग समाजाचं असल्यामुळे तुम्हाला गावाबाहेर जिथं तुम्हाला घरकुल घरं बांधलेले आहेत अगोदरची, तिथंच तुम्हाला ते घर, तिथंच तुम्ही ते त्याच जागेत तिथं तुम्ही घर बांधा असं आम्हाला सांगतात. पण जी आमची हक्काची जागा आहे तिथंच आम्हाला घरकुल भेटावं अशी एवढीच माझी विनंती आहे.
देशामध्ये जातीयता संपली पाहिजे अशा कारणासाठी राज्यकर्ते आणि शासनकर्ते एक चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करतायत. पण प्रत्येक वेळेस सुद्धा आज या ठिकाणी ग्रामीण भागातले मागासवर्गीय कुटुंबियांवर होणारे अन्याय अजूनही थांबलेले नाही. माझ्याबरोबर या ठिकाणी साठेवाडीचे काही कुटुंबीय आहेत जे की भूमिहीन आहेत, त्यांना भूमिहीन असल्याकारणानं उपविभागीय अधिकारी कोरेगाव यांनी साठेवाडी या ठिकाणी एक प्लॉट मंजूर करून दिला होता आणि त्या ठिकाणी त्या प्लॉटची मोजणी करायला भूमी अभिलेख ऑफिसमध्ये वारंवार जाऊन सुद्धा, म्हणजे या आदेशाला साधारण नऊ महिने उलटून गेले, वारंवार त्या ठिकाणी जाऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांना प्रत्येक वेळेस उडवाउडवीची उत्तरं दिली, कोणती तरी वेगवेगळी कारणं देऊन त्यांना त्या ठिकाणी अपमान अपमानित करून त्या कार्यालयातून बाहेर हकलण्याचा प्रयत्न केला. अशाच अनुषंगानं या ठिकाणी या स सबंध गोष्टीची तक्रार घेऊन तहसीलदारांकडे गेले असता त्या ठिकाणी बी डी ओ साहेबांनी आणि तहसीलदारांनी सुद्धा यांना सांगितलं की हे जे काय गरीब भूमिहीन कुटुंब कुटुंब आहे, मोरे कुटुंब आहे, यांना सदर जागेची मोजणी करून प्लॉट त्यांच्या ताब्यात द्या, अशा अनुषंगाचं पत्रव्यवहार सुद्धा दोन वेळा त्यांनी केलेला आहे. आणि असा असून सुद्धा सुद्धा त्या पत्रव्यवहाराला सुद्धा केराची टोपली दाखवण्याचं काम भूमी आधी अभिलेख अधीक्षकांनी केलेलं आहे. या ठिकाणी सांगताना असं सांगावं लागेल की दिनांक चोवीस रोजी यांनी या ठिकाणी या संपूर्ण गटाचा म्हणजे एक प्लॉट मोजायचा असेल, उत्तर काय दिलं तर कजापा झालेला नाही आणि कजापा झाला नसल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला प्लॉट देऊ शकत नाही. मग कजापा करायचं काम कुणाचं आहे? कजापा करायचं काम शासनाचंच आहे किंवा भूमी अभिलेख अधिकाऱ्यांचंच आहे. मग त्यांनी तो कजापा करायला पाहिजे होता, तरीसुद्धा या कुटुंबियांना त्या संपूर्ण लेआउटचा कजापाची जी शासकीय फी असेल ती भरण्यासंदर्भातचं पत्र पाठवलं. म्हणजे एका बाजूला भूमिहीन आहे म्हणून शासन त्यांना जागा देते आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी एक प्लॉट पाहिजे तर तिथल्या असलेल्या संपूर्ण लेआउटचा त्या ठिकाणी पैसे शासकीय फी भरायला भाग पाडते. अशा अनुषंगाचं पत्रव्यवहार झाल्यानंतर दिनांक चोवीस तारखेला हे मोरे कुटुंबीय उत्तम मोरे आणि मुक्ताबाई मोरे हे ठिकाणी त्या ठिकाणी भूमी अभिलेख ऑफिसमध्ये चलन भरण्यासाठी गेलेलं असताना त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं की आम्ही तुमचे प्लॉट ऑलरेडी विकलेले आहेत, आम्ही तुम्हाला प्लॉट या ठिकाणी देऊ शकत नाही. सुरुवातीला माझा प्रश्न आहे, कजापा झाला नाही, मग कजापा झाला नाही तर त्या ठिकाणी या याच्यामध्ये यांनी नऊ प्लॉट विक्री केलेले आहेत. माझ्याकडे आता या ठिकाणी आदेश विक्री केलेल्या लोकांची नावं आहेत. मग नऊ प्लॉट विक्री केले केले हे कोणत्या कायद्यानं केलेले आहे? आणि मग जर तुम्ही कजापा न होता ते नऊ प्लॉट विकताय तर मग तुम्ही या कुटुंबियांना प्लॉट का देत नाही? मग हे दोन प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. अशा अनुषंगानं त्या ठिकाणी या कुटुंबियांना तिथं अपमानित पुन्हा एकदा करण्यात आल्यानंतर नऊ महिने वारंवार त्या ठिकाणी या ऑफिसचा फॉलोअप घेऊन सुद्धा आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वेळेस मानहानी सहन करावी लागते, अपमान सहन करावा लागतो. या गोष्टीला कंटाळून या मुक्ताबाई मोरेंचे जे धीर आहेत उत्तम मोरे यांनी स्वतःच्या अंगावर ट्रॅक्टरमध्ये ओतायला डिझेल आणलं होतं, त्यांनी स्वतःच्या अंगावर ओतून घेतलं आणि म्हटलं आता मी माझ्या जीव जीवा मा मी माझ्या स्वतःच्या प्राणाची त्या त्याग त्यागून इथं देतो. आणि या संबंध गोष्टीला त्या ठिकाणी तिथं पोलीस आले. पोलीस आल्यानंतर उत्तम मोरेंना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं. बिचारा तीन तीन दिवस त्या ठिकाणी जेलमध्ये होता.
मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतंय की जर एखादा आंदोलन करता त्या ठिकाणी आपल्याला न्याय हक्क मागण्यासाठी आंदोलन करत असेल तर त्याला उचलून जेलमध्ये टाकणं ही कितपत योग्य आहे. तिथले अधिकारी जी मुक्ता घरत मुक्ता घरत होता लता घरत यांनी त्या ठिकाणी या बिचारा उत्तम मोरे ह्या गरीब कुटुंबातल्या मागासवर्गीय कुटुंबातल्या व्यक्तीवर त्या ठिकाणी एफ आय आर नोंद केली आणि त्या एफ आय आरच्या आधारे त्या बिचाराला चार दिवस पोलीस कस्टडी झाली. आज चार दिवसानंतर जो जेलमधून सुटून आलेला आहे, मग सर्वसामान्याचं सरकार आहे का नाही? सर्वसामान्यांना न्याय मिळणार आहे का नाही? तर अशा पद्धतीचं जर काम जर खालच्या अधिकारी लेवलला जर होत असेल तर या संबंध संपूर्ण अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतोय. या ठिकाणी गावातल्या एखाद्या क्ष व्यक्तीच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हे जर ऑफिस काम करत असेल तर ही बाब निंदनीय आहे. त्या ठिकाणी त्या गावातला एक एक्स वाय झेड व्यक्ती आहे, तो म्हणतोय की तुझा तुझा तुझी मातंग वस्ती वरच्या साईडला जाऊन तू तिकडं त्या त्या तिथं तुझा प्लॉट घे, तिथं जा राहा तू. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे की इथं या ठिकाणी त्याला शासनानं प्लॉट दिलेला असताना सुद्धा केवळ तो मातंग समाजाचा असल्यामुळे त्याला त्या ठिकाणी दुसरीकडे जागा दाखवली जाते आणि त्याचं त्या ठिकाणी भूमी अभिलेख मधील अधिकारी ऐकतात आणि अशा पद्धतीचे वेगवेगळे आदेश तयार करतात. ही बाब संपूर्ण निंदनीय, निषेधार्थ आहे. आम्ही रयतराज संघटनेच्या वतीने या संपूर्ण गोष्टीचा निषेध करतोय आणि येत्या दोन दिवसामध्ये या संपूर्ण कुटुंबाला न्याय देऊन त्यांच्यावर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेऊन या ठिकाणी ज्या जातीयतेपोटी हा विनाकारण हे जे षडयंत्र रचलेलं आहे त्या नराधमाला या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कायद्याअंतर्गत त्याच्यावर यो योग्य ती कारवाई व्हावी अशा अनुषंगाचं आज या ठिकाणी निवेदन आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आणि जर येत्या दोन दिवसात यांच्यावर जर कारवाई व्यवस्थित झाली नाही तर आम्ही पुढे तीव्र आंदोलन छेडू असा इशारा सुद्धा रयतराज संघटनेच्या माध्यमातून देत आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.